परभणी शहरातील अतिक्रमण प्रश्नावरून मनसेने महापालिका आयुक्त यांना निवेदन दिलं असून शहरात झालेलं अतिक्रमण लवकरात लवकर हटवावे अशी मागणी करण्यात आली आहे. सोबतच शहरामध्ये कचरा समस्या देखील दिवसेंदिवस तीव्र होत असून घंटागाड्यांचे शेड्यूल व्यवस्थित लावावे अशी मागणी मनसेकडून करण्यात आली आहे. या अगोदर देखील मनसेने शहरातील अतिक्रमण संदर्भात मनपाला निवेदन दिले होते. त्यामध्ये पंधरा दिवसानंतर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असल्यामुळे अतिक्रमण काढण्यास पालिका प्रशासनाला थोडा उशीर होत आहे आणि त्यामुळे आम्ही आमचं आंदोलन काही दिवसांसाठी पुढे ढकलत असल्याचेही त्यांनी जाहीर केलं आहे.
नगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना भेट झालेली आहे. आम्ही जे अतिक्रमणासंदर्भात पंधरा दिवसाचं जे अल्टिमेटम त्यांना दिलं होतं त्याचे आज पंधरा दिवस संपलेले आहेत. त्याच्यासाठी त्यांना एक प्राथमिक स्वरूपात आम्ही भेट दिली आणि लवकरच त्या संदर्भातल्या त्यांच्या उपाययोजना चालू आहेत, त्यांनी दाखवल्यासुद्धा आम्हाला. पुढच्या आठवड्यात त्यांचं एक अतिक्रमणाचा एक स्क्वॉड तयार करणार आहे, त्यांना ते वाहन देणार आहेत आणि बेकायदेशीरपणे जे अतिक्रमण वगैरे करतात ते त्या गाडीत उचलून वगैरे वगैरे आणणार, अशा त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्यात. आणि दुसरं एक मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे, त्याच्यात थोडंसं आम्हाला अजून एक पंधरा दिवसाची वेळ द्या अशी त्यांनी एक विनंती केली. त्या संदर्भात तो विषय तिथं संपलेला आहे. तरी एक आमच्या मनसेच्या आंदोलनाला अजून एक पंधरा वीस दिवसाचं समजा आम्ही एक स्थगिती देतोय आंदोलनाला आमच्या, आणि त्याच्यानंतर आम्ही परत नाहीतर आमच्या हातगाडी तयारच आहेत. दुसरा विषय असा होता की घंटागाडी सध्या फार स्वच्छतेच्या हिशोबानं म्हणजे चार चार पाच पाच दिवसाला येत आहेत. त्या संदर्भात बोललो तर त्या संदर्भात आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे देणं बाकी असं आयुक्त साहेबांनी सांगितलेले आहेत, त्याची लवकर तडजोड करतील. दुसरा विषय तिसरा विषय होता की आमचे हे अडकिने साहेब आहेत श्रीकृष्णनगरचे, वसमत रोड येथील फॉर्च्यून हॉटेलच्या मागे, त्यांच्या एक नालीचा विषय होता. दोन हजार बावीसपासून ते येत आहेत पण त्यांना कुठला वाव मिळाला नाही. तरी आयुक्त साहेबांनी त्या संदर्भात सुद्धा आम्हाला शब्द दिला आहे की लवकरच ह्या एप्रिल मेच्या नंतर आपण त्या नालीचं काम सुरू करूया. तिसरा महत्त्वाचा अतिक्रमणाचा विषय होता धनुबाई प्लॉटवरचा, कुठे गेले ते तरवडगे साहेबांचा, हे सुद्धा गेल्या वर्ष दीड वर्षापासून सतत अतिक्रमण त्यांच्या घरासमोर झालेलं आहे आणि त्याच्या संदर्भात हे पाठपुरावा करत आहेत. सहाय्यक आयुक्त असतील बनसोडे साहेब, आयुक्त साहेबांना सुद्धा भेटून गेले, पण कुठं वाव मिळाला नाही त्यांना, त्याच्यामुळे ते माझ्याकडे आले आणि मी त्यांच्याकडे जाऊन परत केलेले. आता परत साहेबांनी स्ट्रॉंगली काहीतरी इन्स्ट्रक्शन कागदावर दिलेले आहेत आणि त्या हिशोबानं ते आम्ही आता बनसोडे साहेबांकडे जाऊन त्यांच्या अतिक्रमणासंदर्भातला जो काही विषय आहे तो मांडणार आहे. असे विविध विषय होते. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय की एक कुठंतरी स्वप्न बघतील कदाचित काही लोक हसतील सुद्धा माझ्यावर, की मी परभणी शहरात सिटी बस सुरू करण्याची मागणी केलेली आहे, त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. सिटी बस सुरू करण्याच्या मागचे कारण हे आहे की आता आर पी हॉस्पिटल तिथं सर्वसामान्य लोक ज्यांच्याकडे टू व्हीलर फोर व्हीलर नाही आहेत ते तिथं जाणं त्यांचं फार अवघड आहे. दुसरा इकडला टोक जर आपण बघितला तर R T O office, R T O ऑफिसमध्ये सुद्धा सर्वसामान्याला जाणं फार अवघड आहे.
आणि अ, बरेच अ, म्हणजे अ, शासकीय महाविद्यालय, अ, वैद्यकीय महाविद्यालय ते सुद्धा ब्राह्मणगावला आलेलं आहे. बरेच शाळा कॉलेजेससुद्धा परभणीपासून दहा किलोमीटरच्या अंतरवर आहे. तिथल्या अ, म्हणजे अ, विद्यार्थ्यांना असो, रुग्णांना असो, या सगळ्या त्रास होत आहे आणि कुठंतरी महानगरपालिकेकडून एक सिटी बस सेवा सुरू करण्यात यावी अशी एक मागणी आम्ही केलेली आहे. तर अ, केंद्र शासनाकडून एक ई बस अ, मंजूर झालेल्या आहेत आणि दिवाळीपर्यंत अ, आपल्या परभणीत त्या धावतील असा एक अ, आश्वासन अ, माननीय आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे. या संदर्भातले असे सगळे आमचे निवेदन होते.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.